बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांचा दणदणीत विजय झालाय, तर अजित पवार यांना मोठा धक्का बसलाय. सुमित्रा पवार यांचा मोठा पराभव बारामती लोकसभेतून झालाय. शरद पवार व अजित पवार यांची प्रतिष्ठा ज्या जागेमुळे पणाला लागली होती, त्याचबरोबर संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांनी दणदणीत विजय मिळवत बारामतीचा गड राखलाय. अजित पवारांना सर्वात मोठा धक्का सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून मिळालाय. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा मोठा पराभव सुप्रिया सुळे यांनी केलाय. ननंद भावजाईच्या निवडणुकीत सुळे यांनी मोठी मुसंडी घेत बारामतीचा गड हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडेच राखलाय. या निवडणुकीच्या माध्यमातून अजित पवारांना पार्थ पवारांच्या पराभवानंतर आता दुसऱ्यांदा मोठा धक्का बसलाय. या मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना तब्बल 7,28,068 मते पडली आहेत, तर अजित पवार यांच्या पत्नी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना 5,74,538 मते पडली आहेत. विजयाच्या आधीच सुनेत्रा पवार यांचे बॅनर लागले होते, मात्र निकाल फिरल्याने सुनेत्रा पवार यांची मोठी नामुष्की झाली आहे. या मतदारसंघातून सुप्रिया सुळे या तब्बल 1,53,530 इतक्या मताधिक्याने निवडून आले आहेत आणि त्यांनी बारामती लोकसभेतून मोठा विक्रम रचलाय. पाहुयात.
मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि उद्या मी बारामतीला जाणार.
राष्ट्रवादी पक्ष फुटला, राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर तो स्ट्राईक रेट तुमचा आहे काही 10 पैकी 7 सोबत राहिले, जनता तुमच्या सोबत राहिली.
चला, पक्षाच्या ऑफिसमध्येच निघाल. हां,
82 वर्षाच्या फायटरने करून दाखवलं, असं एक आता ट्रेंड सुरू झालं, त्याला काय म्हणा?
83. नाही, मला असं वाटतं हे एक संघर्ष म्हणजे आयुष्यात कधीही खचून जायचं नाही, हे जर कुणाकडे शिकायचं असेल तर मला वाटतं माझ्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय पवारसाहेब. म्हणजे मला आता मी तोच विचार करत होते की ज्या दिवशी हे सगळं घडलं आणि आजचा दिवस, हे 10-11 महिने कसे गेले हे माझंच मला माहिती आहे. आणि त्यातून लोकांनी जी साथ दिली, मला वाटतं जो विश्वास दाखवला, त्याच्यामुळे जबाबदाऱ्या आमच्या सगळ्यांच्याच खूप वाढल्या आहेत.
ताई, आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे
पैशांचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर झाला त्या मतदारसंघामध्ये, मात्र 7 लाख मतं तुम्हाला जवळपास मिळालेले आहेत.
जाऊ दे ना आता, ठीक आहे. मला असं वाटतं आता झालं गेलं गंगेला वाहिलं. मला असं वाटतं जबाबदाऱ्या आणि ज्या काही प्रकरणं त्या काही इलेक्शनमध्ये झालेली आहेत ती महाराष्ट्राला न शोभणारी आहेत आणि ती विधानसभेला होऊ नये आणि याच्यासाठी आमच्याकडून तर पूर्ण खबरदारी घेतली जाईल की इलेक्शनमध्ये असताना एक महाराष्ट्राची आन बान आणि शान आणि संस्कृती ही जपण्याची जबाबदारी सगळ्यांवरच असते. आम्ही ह्याही इलेक्शनमध्ये ती जपली, पुढच्याही जपू. आणि मला असं वाटतं हे लोकांचं यश आहे आणि कार्यकर्ते जे आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे आहेत आणि ज्या पद्धतीने तो कार्यकर्ता ज्याकडे काहीच नव्हतं द्यायला जो उभं राहिला आहे, हेच मला असं वाटतं आमची सगळ्यात मोठी ताकद आहे.
ताई, एवढी वर्ष आपण निवडणूक लढवत आलेला आहात. पवार साहेबांनी देखील अनेक चढ उतार पाहिले, परंतु ही निवडणूक आपल्यासाठी खूप खास होती, कारण का आपल्याच कुटुंबातली एक व्यक्ती आपल्या विरोधात उभी राहिली होती. त्यामुळे हा अनुभव कसा होता आणि आता विजयाचा आनंद काय आहे ह्या शब्दात?
रामकृष्ण हरी.